हॅलो एव्हरीवन, मी मीनाक्षी माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर व्हिडिओ करायचं कारण असं आहे, माझ्या लाईफमधलं पहिलं शॉर्ट फिल्म मी काल shoot करायला गेले होते आणि ते रात्रीचं shoot होतं. डरावणं चुडेलचं. मी नंतर सगळं तुम्ही बघाल तेव्हा कळेल तुम्हाला. सकाळी 6 वाजता आले घरी आणि रात्रभर त्याच्यामध्ये सगळं डान्स आहे, बरेच ॲक्टिंग आहेत, बरंच बरंच काय ना काय आहे. सो ते करून एवढे प्रचंड पाय माझे दुखत होते ना की मी सकाळ सकाळ पहिलं गरम पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मस्त पायाला शेक घेतला. आणि 7 ते 8च्या दरम्यान आहे ना माझा रूपक हा उठतो, मम्माला बोलतो, मम्मा मला दूध दे ना. आणि ॲक्च्युली रूपक फिडिंगवर आहे, म्हणजे अजूनही तो दूध पितोच, ठीक आहे. बोललो मला, बाळा आज मम्मा दमले, आज नाही. बोलतो, मम्मा प्लीज, मी लहान झालोय, तुला माहित आहे ना मम्मा, मी लहान झालोय आता, दे ना मला. सो ठीक आहे, एवढा गोड बोलतो ना. तर कधी कधी तर मी त्याला दूध अशीच रागराही द्यायचं, तुला दूध, तू मोठा झाला नाही द्यायचं, आणि असं करून तो झोपतो पण ना दूध न पिता. पण नंतर मलाच कसं तरी वाटतं की माझ्या बाळाला मी दूध नाही दिलं, सो मी त्याला उठवते आणि देते, बाळा हे घे दूध. सो हे आईचं काळीज आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं दूध पिता बोलतो, मम्मा मी लहान झालोय आता, दे ना दूध. आणि जेवढ्या मारायच्या असतील ना घरामध्ये, मस्ती करायची असेल ना, बेडवरून खुर्चीवरून उडी जंप करायची असेल ना, तेव्हा काय बोलतो माहिती काय, मम्मा आता मी मोठा झालोय म्हणून मी उडी मारणार. सो आहे असं माझं हे गोड पिल्लू, ठीक आहे. तर मी राजचे काल फ्रेंड झाले होते घरी, त्यांनी ना ही अर्गोची wet and dry vacuum cleaner त्यांनी गिफ्ट केलंय घरासाठी. सो त्यांना पण मी thank you बोलते. सो मी हा व्लॉग इथेच संपवते. Thank you.